आप अगर शेर है, तो हमारी बहन भी किसान और मजदूर की वाघिनी टकरा के फाड देंगे तुमको सफाईचा ठेकेदार तुमच्या जवळचा पेविंग ब्लॉक वाला जवळचा स्ट्रीट लाइट वाला जवळचा चार एकूण हात मारण सुरू आहे चार एकूण आणि ते आम्हाला सांगते खोके घेतले म्हणून अबे तू किती ओके ते तर पाय पहिले तू समजत एवढे मॅट नाहीये लक्षात घे या वेळ तुला वाटत हे पागल असन तर ताले पैसे घेऊन गपकनी दिल्या शिवाय राहणार विनम्र अभिवादन करतो नमाज चालू होती ताईने भाषण बंद केलं आमच्या मुस्लिम बांधवांच्या भावना जपण्याचं काम केलं थोड़े एक मिनिट एक मिनिट थोडं थांबा ना हे होऊ दे मग करून फक्त एक मिनिट हो पण याचा अर्थ बेअर्थ काढून आरती चालू असताना पण भाषण बनवत नाही तर मग आमच्या शेरणी म्हणन अरे आप अगर शेरणी है तो हमारी बहन भी किसान और मजदूर की वाघिनी है टकरा के फाड देंगे तुमको आणि आम्ही पाहतोय वा शेरणी नाही आहे तुमचं पेट्रोल कोणाचं घासलेट कोणाचं बोमलता कोणाच्या नावानं मला तुम्हाला पाहूनच मी पागल झालो पहिले माग पुढं चारही कोपऱ्यात फक्त माणसं माणसं दिसत निळ्यावाले भेटत हिरवे वाले दिसत भागवेवाले आणि मी पिवळ्यावाला शिल्लक काय अजून इथं मित्र आज पूज्य बाबा बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन त्यांना पण अभिवादन करतो संजय भाऊ बंड मी ज्यांचा कार्यकर्ता होता ते जिल्हा प्रमुख होते मी तालुका प्रमुख होतो आमचे धाने पाटील दिनेश भू असेल यांच्या नेतृत्वात मी उभं राहिलो आहे धाने पाटील आमची नियुक्ती त्यांनी तालुका प्रमुख म्हणून केली होती आणि काय चांगले दिवस आहे आज ते पण आपल्या आणि ते असं नाही आहे वीस रुपयाची साडी दोन कोटीची गाडी अरे हे तर गरीबाचं वाहन आहे तिकडे दोन कोटीची गाडी आहे आणि इकडे आहे गरीबाची निशानी आहे मित्र तुमचा प्रत्येक सफाईचा ठेकेदार तुमच्या जवळचा पेविंग ब्लॉक वाला जवळचा स्ट्रीट लाईट वाला जवळचा चार एकूण हात मारणं सुरू आहे आणि ते आम्हाला सांगतय खोके घेतले म्हणून अबे तू किती ओके ते तर पाय पहिले मित्र आम्ही पाहतोय का चौफेर आता बॅनर जर तुम्ही पाहिले ना दलित मुस्लिम बांधवामध्ये जे बॅनर लावले ना भाऊ त्या बॅनर मध्ये भाजपाच्या कोणत्याही नेत्याचा फोटो नाही आणि हिंदू शरणी बडनेऱ्यातून गायब आहे इकडे बोंब ला तयारच नाही म्हणजे मनात आम्ही पाहतोय कस राजकारण त्यांना वाटते लोक चिवतेच बनते एवढे मॅट नाहीये अभे बाबा तू समजत एवढे मॅट नाहीये लक्षात घे या वेळेन तुले वाटत असन हे पागल असन तर ताले पैसे घेऊन गपकनी दिल्या शिवाय राहणार नाही आणि ह्या याटो चिन्ह घेऊन मला वाटत बरच झालं मशालन काही पेटलं नसतं पण याटोन आम्ही पाहतो पुरा धक्का लागल्याशिवाय शिवाय राहत नाही आणि संविधान यांचं काय नातं आहे संविधानचं आम्हाला दिनेश बुपच्या वेळेस आम्हाला ते परवानगी भेटली होती सायन्स कोरची त्यानं त्या कायद्याची चूर चूर करून आम्ही पाहतोय ऐशी की तैशी केली कायदा के जर तुम्ही पायाखाली तुळत असाल आणि संविधानाच्या नावानं आम्ही पाहतोय बोमलत असणार आम्ही पाहतोय बाबासाहेब आंबेडकरचा मोठा पुतळा उभा करून चालत नाही खोपडीत विचार पाहिजे संविधान डोक्यात पाहिजे ज्या जा बाबासाहेबांना या बोटाले ताकद दिली हत्याचं बळ दिलं भाऊ एका बोट दाबलं का, का खासदार बनत या बोटानं जर आम्ही पाहतोय बटन दाबली तर आमदार बनत हे हत्याचं बळ आम्ही पाहतोय इथं आम्हाला बाबासाहेबांना दिलेलं आहे आणि हे हत्याचं बळ आम्ही सांगतोय यावेळेस याटो शिवाय कुठं दबणारच नाही आणि पूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारानं हा सगळा हिंदुस्थान चालवत असताना मित्रो ही लढाई खऱ्या अर्थानं श्रीमंत आणि गरीबाची आहे बेमानी न जगणारे लोक एका इकडे आहे आणि इमानदारीनं जगणारे लोक एका इकडे आहे बेमानी न जगणारे लोक तुपासी आहे आणि इमानदारीनं जगणारे लोक उपासी आहे लढाई तर उपासी आणि तुपासीची आहे जे आम्ही पाहतोय जे संविधान तुमच्या आमच्यासाठी लिहिलं ते संविधान सामान्य माणसाला न्याय भेटला पाहिजे पंचाहत्तर वर्ष झाले काँग्रेस पन्नास वर्ष राज्य करत होते आणि भाजपानं पंधरा ते वीस वर्ष राज्य केलं या देशाच्या सामान्य माणसाच काय भलं केलं आम्ही विचारतोय तुम्हाला दोघांना सुद्धा लाज वाटली पाहिजे साल्यानो साधी शाळा सुद्धा तुम्ही चांगली करू शकले नाही साधी शाळा सुद्धा तुम्ही चांगली करू शकले नाही आज कष्ट करणारा गरीब गोर गरीब रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करणारा माझा शेतकरी शेतमधून आम्ही पाहतोय कबाड कष्ट करत त्याच्या वाट्याला त्याच्या पोराच्या वाट्याला चांगली शाळा हिंदुस्थानात पंच्याहत्तरव्या वर्षात देता आली नाही श्रीमंताचं शिक्षण वेगळं झालं आणि गरीबाच शिक्षण वेगळं झालं मित्र लढाई तर याची आहे आमच्या प्रीतीताईच्या काही लढणार आहे मित्र हा जो विचार आहे त्या विचारावर आम्हाला खऱ्या अर्थानं मतदान करायचं भाजप म्हणा काँग्रेस म्हणा तुमच्या डोक्यात जाती आणि धर्माचं भूत टाकण्याचा प्रयत्न करे अरे जेव्हा आम्ही पाहतोय मनमोहन सिंग सिख पंतप्रधान होते आणि अब्दुल कलाम राष्ट्रपती होते तेव्हा हिंदू खत्र्यात नव्हता आम्हाला कसं येतो हिंदू खत्रे मे मुसलमान खत्रे मे हे राजकारणी लोक की बात आहे असल, असलियत मे तो नेता खत्रे मे आम्ही अभिनेता खात्रे मी आग आहे मित्र आम्हाला तुम्हाला भडकून देण्याचं काम खऱ्या मुद्द्यापासून दूर ठेवण्याचं काम जे काही कोणी करत असल त्याला आम्ही पाहतोय चार कोपरे चित करणं गरजेचं आहे मित्र आज शाळेची अवस्था पाहतोय मी सभागृहात बोलत होतोय सांगत होतोय का त्या बजेटमध्ये माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी किती पैसे ठेवले ते सांगा मित्र ही लढाई त्याच्यासाठी लढायची आहे जिंकणं हारण नंतरची गोष्ट आहे वर्ग चार खोल्या दोन मास्तर एक नशिबी भेटत नाही अर्ध कधी काही सांगता येत नाही मग पंच्याहत्तर वर्षामध्ये काँग्रेस भाजप साधी शाळा चांगली करू शकली नाही दावाखान्यात गेलं तर तुम्हाला माहितच आहे वानखळे एका बेडवर दोन दोन पुट्टे पेशंट झोपले असते माराच असतं दुसऱ्याला गणपतले इंजेक्शन जाते संपतले काय अवस्था आहे देशाची पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये व्यवस्था काय चांगली आहे घरकुल गावातल्या लोकले सव्वा लाखाच शहरातल्या लोकले अडीच लाखाच माल्या गावचा बाबूराव गणपतराव गेला आणि मेल्यावर घरकुलच्या योजनेत नाव आलं साय सगळी व्यवस्था आम्हाला बदलण्याची गरज आहे मित्र तुमच्या आमच्या डोक्यातलं जात पात धर्म पंत हे जे काही आम्ही पाहतोय लढाई जे सुरू केली धर्म जातीची ती लढाई दूर करून खरी खुरी लढाई आम्हाला खऱ्या अर्थानं जिंकायची आहे म्हणजे आम्ही पाठिंबा दिला म्हणजे त्यांनी प्रहारमध्ये यावं प्रहार मधून जा समोर जावं बिलकुल बच्चू कुडू ला ह्या ह्या दिमागाचा बच्चू कुडू नाही आहे आम्ही या, या विचाराने कधीही विचार करत नाही मित्र त्यांचं त्यांचं व्यक्तिमत्व स्वातंत्र्य आहे आणि मला विश्वास आहे तुमच्या शिवाय त्या बाहेर एक पाऊल सुद्धा टाकणार नाही हा मला विश्वास आहे आणि आता राज्य सरकारची राज्याची व्यवस्था कशी वाईट आहे बघा ना आघाडीच येणार आहे ना युतीच येणार आहे अरे गेम तो हमारा है लगने वाला आहे भाई काही भी हो गेम हमारा लगने वाला आहे आणि म्हणून हे निवडणूक फक्त आम्ही पाहतोय बडनेरापुरती नाही जितकर जायगे तो सरकार बनाने हमारी जाये। तय आमच्या शिवाय सरकार बनणार नाही तुम्ही लाख एकत्र करा चाले हो तुम्ही काही करा काय योग आहे सतरा नंबर वर याटो आला सतरा नंबर वर बाळा साहेबांचे भक्त संजय भाऊ होते त्यांचा स्मृती दिन आहे पुन्हा आठवण करून देण्याची अवस्था कधी कधी म्हणत ना का देव पावला म्हणजे जमते भाऊ कधी कधी नशिबाचे काही काही गोष्टी असत आणि त्या ताई सोबत सगळ्या अतिशय प्रचंड ताकदीनं उभ्या आहे आणि आपण मी पाहतो एवढी मेहनत तुम्हाला माहीत नसन अहिल्यादेवी होळकरांनी दोनशे महिलांची फौज तयार केली होती जगातली पहिली फौज होती महिलांची आणि रघुनाथ पेशवे जेव्हा चालून आला तेव्हा अहिल्या देवी पत्र लिहिलं रघुनाथ दादा जिंकले तरी नामुष्की होईल हारले तर तुम्ही जगातून फिटून जा दोनशे महिलांच्या फौजीचं हे पत्र वाचल्यावर अहिल्या देवी होळकरांचं हे पत्र वाचलं आणि रघुनाथ दादा विचार न करता चालता पाय करावा लागला ती अवस्था आहे आज अहिल्या देवी होळकरांनी आपले पतिदेव गेल्यानंतर सुद्धा ती लढाई जोरदार चालू ठेवली मी तर ताईला नटमस्तक होतोय तुम्ही घाबरले नाही तुम्ही थांबले नाही परिवाराच्या दुःखात तुम्ही आम्ही पाहतोय वाहून गेले नाही तर पुन्हा जनसामान्याच्या सेवेत तुम्ही ज्या ताकदीन उभे राहिले त्याच्यासाठी बच्चूकुळचा मानाचा मुजरा आहे मित्र मानाचा मुजरा ही जर लढई आम्ही पाहतोय तुम्ही नसता तर कदाचित लढई एका बाजूने गेली असती कारण वरच्या चोरट्यांनी सगळी चोरी खेळली खेळी होती वरच्या लोकांनी हात मारला होता आणि अशा वेळेस तुमचं लढणं फार गरजेचं आपण जे लढलात आणि आता जे लढत आहे निसर्ग आपल्या सोबत आहे वरच्या वाला सुद्धा आमच्या सोबत आहे मी सांगतोय मा कसम अभि कोही जीत हमारी रोक नाही सकता चाहे कुछ भी कर ले। कोई भी और जितना करना है आम्ही पाहतो आता आमच्या राजकुमारवर हल्ला केला भाजपवाल्यांनी एकाइकडे हिंदुत्व सांगायचं आणि हिंदू हिंदू मध्ये कपडे फाळण्याच काम करायचं काल परवा खल्लारले झालेली घटना आहे जे काही जे काही खुर्च्या फेक्या झाल्या असन त्याला काही आम्ही समर्थन देत नाही पण ते खरा आहे का खोटा आहे एकदा ते तपासणं गरजेचं आहे मिळणूक पाहून जर तुम्ही काही कारनामे करत असाल आणि पुन्हा आम्ही पाहतोय ही रंगलेली लढाई वेगळ्या रंगात घेऊन जायचं असा तर मित्र त्याची तपासणी होणं फार गरजेचं आहे काही पोलिसवाले धमक्या देत आहे कार्यकर्त्याला त्यांना माहित नाही साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कुडवर साडेतीनशे चार गुन्ह्यात आम्ही चार वर्षाची सजा सुनावली वरच्या कोर्टात गेलो नसतो तर जेलात राहिलो असतो धमकी देताना विचार करा आम्ही तुमच्या दादाचे परदादा आहे दा लक्षात ठेवा आणि म्हणून असं विनाकारण जर कार्यकर्त्याला धमक्या देत असन तर ते कोणी सहन करणार नाही आखरी कसं आहे रक्त दोघाच्या अंगात सगळ्याच्या अंगात लालच आहे मित्र हो। आणि म्हणून आम्ही पाहतोय हे काय आणलं दे ना आता हे मला चिठ्ठ्या पासन जमत नाही चारले पाच लावला असता का आपल्याला जमतच नाही <laughs> बारी समाजाची मंडळी आहे अशोकराव असुले महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे भाजपले कंटाळून प्रहार मध्ये आले आमचे राजेंद्र याऊल ते बारी समाजाचे आपण त्यांना सभापती केलं मित्र हे सगळे अठरा पगड जातीचे लोक एक एकत्र केले शिवबा जसं आम्ही पाहतो स्वराज्य निर्माण केलं रहित्याच्या या सगळ्या हितासाठी शिवबा आणि जिजाऊ ज्या पद्धतीनं आम्ही पाहतो लढली तुम्हाला माहित नसेल एका भोसलेच्या घरात तीन संभाजी मारल्या गेले एक हिंच सुद्धा माग हटले शिवान पहिला जेव्हा तोरणा घेतला मित्र हिंदू मुसलमानाची नव्हती ते तुमच्या समोर मांडल्या गेली आणि पहिला तोरणा जेव्हा घेतला तेव्हा सात लोक होते सात सवंगडी होते लढई आता तशीच आहे हिमतीनं लढावं लागतं मित्र हो लढल्याशिवाय काहीच भेटत नाही सामान्य माणसाचा आधार होता आला पाहिजे त्याच्या सोबतीनं चलता आलं पाहिजे आणि त्याच्या दुःखात सामील होता आलं पाहिजे या भूमिकेनं आम्हाला समोर जाता आलं पाहिजे त्याचं नाव प्रीतीताई प्रीती लक्षात शिवानं जेव्हा पहिला तोरणा सात गळी घेऊन राखला तेव्हा आदिलशाची फौज आम्ही पाहतो शंभर मीटरवर शंभर किलोमीटर अंतरावर होती आणि दादूजी कोंडेव सांगत होते किल्ल्याला हात जरी लावला तर भस्मसात होणार तुम्ही पण या सगळ्या राज्यामध्ये मुस्लिम हिंदू चिरफाळ होत होता सामान्य रयत रोज मरत होती रोज अत्याचार होत होती जिजा म्हणत होती का किती दिवस सहन करते चौदा वर्षाचा शिवबा तुला आता किल्ला सहन करावा लागेल भस्म झाला तरी बेहत्तर पण किल्ला ताब्यात घ्यावं लागेल रयतेला तुला वाचवावं लागेल रयत महत्वाची आहे मित्र हो सामान्य माणूस महत्वाचा आहे त्यासाठी लढता आलं पाहिजे मरता आलं पाहिजे एकशे पंधरा वेळा बच्चूकडून रक्तदान केलं उगाच काही आम्ही पाठिंब्यावर निवडून नि आला यांच्या यांच्यासह कधी राष्ट्रवादीचा पाठिंबा कधी काँग्रेसचा पाठिंबा कधी जय भीमचा नारा नाही तर या अल्लाहू अकबर म्हणाचं आणि तोंडात आलं तर जय श्रीराम एवढा म्हणाचा काहीच्या खानदानी कधी म्हटला नसन झाले मतलबासाठी राम वापरताय मतलबासाठी महापुरुष वापरताय मतलबासाठी तुम्ही धर्म वापरत असाल तर हा उपरवाला बचा है। वो देख रहा है आपको। चुन चुन के घ्या आखरी कर भला तो होंगा भला और कर बुरा तो बुरा। बुरे वालने का, बुरे वाले का अच्छा कभी होता नहीं आणि मग ही लढाई लढताना आम्ही पाहतोय तुमच्या सगळ्यांची जी साथ आज मला इथे दिसत आहे मला तीन अजून तीन सभा आहे मित्रो मी असं फिरत फिरत आर्वी वरोरा चंद्रपूर आणि तिकून राजुरा करत करत मूर्तिजापूरची सभा गेली मला गाडीचा पंपचर झाला टायर म्हटलं इथे जाते का नाही जात पण पर्यंत जायचं होतं नावातून आम्ही पाहितो पर्यंत जायचं होत आणि नसीब आमच्या सोबत होत मित्र हो आपण सर्व सुज्ञ लोक आहे सर्व जबाबदार लोक आहे एवढी गर्दी झाली म्हणजे जिंकलं असं होत नाही मी पहिले निवडणूक असं सारलो दुसरी लोकसभा पण असं सारलो कार्यकर्ता प्रचंड उत्साहात होता आणि त्यानं घरी गेल्यावर सगळा श्वास सोडून दिला आली ताई निवडून बसले घरी सगळे नाही जमणार आहे इथून घरी गेल्यानंतर एक एक फोन तरी आपल्या नातेवाईकाले करा ताई आता कुठल्या पक्षाची नाही तुमच्याच पक्षाची ताई झाली आहे लक्षात ठेवा तुमच्या पक्षाची ताई झालेली आहे आणि मग एका बहिणीला आता शेवटपर्यंत जेतपर्यंत विजय हाती येत नाही मित्र तोपर्यंत जे जे काय आम्हाला सात्विकरित्या प्रामाणिकपणे कायद्याला हाती धरून जेवढं जेवढं करता येईल मित्र कारण तुम्हाला माहित आहे मित्र काय हे शेवटचे तीन दिवस राहिले आजचा दिवस गेला उद्यापासून दोनच दिवस राहतात कत्तल की रात होती है। कुछ लोक कटे जाते है कुछ लोक सिने ताड के खडे हो जाते है। जे जे लोक सिने ताळून खऱ्या उभ्या हो आहे भाऊ त्यांनी त्यांनी लोकांना कटू देऊ नका पैसा आणि पैसा हे काही सगळं काही होऊ शकत नाही माझ्या एका मित्रानं तीस कोटी खर्च केले आणि दोनच हजार मत भेटले पैशान सगळंच होत नाही आणि म्हणून इथून घरी गेल्यानंतर तुमचं मतदान केंद्र किती आहे काय सगळं आहे हे सगळं आम्ही पाहतो रात्रभर स्वप्न पडले पाहिजे तुम्हाला प्रीतीताई निवडून आल्या त्याच्यात माझा खारीचा वाटा काय हो ना तो आम्ही दिला पाहिजे तुम्ही लक्षात ठेवा नाहीतर तुम्ही फक्त गर्दी झाली आणि तुम्ही जर कामाला लागले नाही कामाले सुरुवात केली नाही पण ती रामटेके असन वसु महाराज असन संजय देशमुख असन आमचे मेसरामजी असन इकडे राजू अनकडे असणार काही मुस्लिम बांधव पण आहे राठोडजी आहे मोहोळ साहेब आहे त्यांचाही आठव आहे मोहोळ साहेबाचा निवडणूक आयोगाने तुम्ही काही कानात सांगितलं होतं का, ना सांग का? नाना नागमोते आहे उघाडे आहे सगळे मित्र हो हे जरी स्टेजवर असले ना तर आमच्यापेक्षा तुम्ही महत्वाचे आहे आम्ही फक्त भाषण देणार आहोत खरं मत तुम्हीच काढणार आहे बापू तुम्हीच मत काढणार आहो आणि मग तुम्ही एक एक मत काळा आता जर हार झाली तर मग मात्र खरं नाही मग मात्र खरं नाही तस तर आजची गर्दी पाहून राणा स्पर्धेतच नाही असं मला वाटते पाना आता तिसऱ्यावर गेला असन सत्तर हजार विटा खाऊन फार्म हाऊस बांधला कर्नाट्या हिंदुस्थानात अरे बाबा कमसे कम, कम मोठ्या टाटा बिर्लाच्या विटा घ्यायच्या होत्या साया। सन्ना सायाले पंचवीस लाखाचा बांधला वे आणि गरीबाचं घर एकच लाखाचा आहे रे राणा आणि म्हणून आता त्याची फिकर करू नका ते तिसऱ्या नंबरवर गेलं आय बा तुमचं त्याच मतदान जास्तीत जास्त मुस्लिम आणि बौद्धामध्ये होतं आणि काही हिंदू मधलं होतं आता राहिलं त्याच्यामध्ये आता जे राहिलं आहे ना ते हिंदू होटिंग मध्ये राहिलं आणि हिंदू होटिंग मध्ये तुषार भारती एवढी मोठी तोप टाकून तयार आहे पुरा बॉम्ब टाकणार आहे आणि योग असे येईल का तुषार भारती दोनही पक्षाची लढत होईल रानाचा पाना हवेतही दिसणार नाही बुलटाचा तर वांदाच नाही सहाले त्याच्यानं आपल्या सर्वांना बोलायचं लय होतं मलाही लय दूर जावं लागते म्हणून आपली सगळ्यांची तयारी आहे पक्का आहे काय चिन्ह आहे माहित का, का? याटो आहे ना कोणत्या रंगाचा आहे माहित आहे या पोट्याला पूर्ण माहित आहे या खाली बसणार आहे आणि म्हणून सतरा वरच बटन याटो आपलं चिन्ह आहे मित्र सांगतोय हा याटोच घेऊन आपण जाऊ विधानसभेत आता ताईला आम्ही सांगतो मुद्दा म्हणून इथून तुम्ही गाडीनं जाच नाही याटोनच जाच मुंबईला सगळे नितीन भाऊ तुमचे याटो सोबत ठेवा एक असाय विक्रम करून टाकू साहेले का याटो आमचा निवडून आला का डायरेक्ट याटोनच चाललं जो मुंबईला एक नया इतिहास रचेंगे आप अप। आपल्या सर्वांचा आभार धन्यवाद जय जय महाराजातील ताज्या बातम्यांसाठी बघत सबस्क्राईब करा आणि करा